मरान कोणाला वह रोपी गणाला. सोमा बग पासून वय मात्र झाले बाबाना, मात्र झाले बावन व चार वेद त्यातून, चार वेद त्यातून वय अठरा झाले पुराण, अठरा झाले पुराण वय राम नाम त्यातून, राम नाम पासून वय राम नाम पासून. काय शोध होईल वय मोक्ष पदा जाईला. सुंबरान कोणाला वय सुंबरान कोणाला, स्वर्गवासी धान्याला माझ सत गुरु माऊलीला. तो पहिल्या वाटला मी सोडले आले जाग्याला. वय झाली गमत मोठ झाले नवाला, वय झाली गमत मोठ झाले नवाला. मायवाच्या वाड्यात मायवाच्या वाड्यात मायवाच्या वाड्यात मायवाच्या वाड्यात. मामा
काय झालं?
आज इथं काय
तिथं लगीन आहे, लगीन.
लगीन आहे का?
हा,
त्या मायवाच्या वाड्यामध्ये चमत्कार कोणता झालेला?
कोणता चमत्कार घडला होता?
काशीलिंग बिराप्पा लागला होता, लहानाचा मोठा व्हायला लागला होता, खेळ खेळायला चिखल मातीचा.
म्हणजे मायावाच्या वाड्यात.
होय.
हा,
आणि त्या मात्रे वेळेला ह्या मायकानं काही केलेलं, मोठे त्या रग्या सोन्याचा चेंडू खेळ दिला होता खेळायला या करंड्या मायवाने या काशीलिंग बिराप्पाला
काय केलं होतं? म्हणजे एकटंच वाड्यात खेळतोय म्हणून.
तुझ्यासारखं.
हा,
आणि त्या मात्र वेळेला
काय चमत्कार घडला होता?
सुनील वगैरे घडे होता. आणि काय झालं होतं माहितीये का?
काय बरं,
आणि करंड्या मायवानं मना ध्यानाचा विचार केला आणि सकाळच्या पाऱ्याला शेळ्या मेंढ्या सोडायला
काय विचार केला होता? आणि शेळ्या मेंढ्या सोडायचं कामच तिचं होतं.
तुमच्यासारखं शेळ्या मेंढ्या सोडल्या, खिलार घेऊन गेली तर त्या रानाला काशीलिंग बिराप्पा लागला होता वाड्याच्या आतल्या बाजूला डाव खेळायला.
हा, एकटा म्हणून ना खेळ आणून दिला होता त्याला.
तुझे
आणि एवढ्या गुणाचा आणून तिला तर काय माहित आहे.
तुमच्यासारखा मामा.
हा, काय झालं?
आणि काशीलिंग बिराप्पानं काय केलेला, मोठेच्या रग्या मांडल्या होत्या उजव्या हाताला चेंडू घेतला होता
काय केलं होतं? हा, आणि ते एकटंच खेळत होत.
एकटं तुमच्यासारखं.
हा,
आणि त्या मात्र वेळेला काशीलिंगानं काय केला?
काय केलं होतं?
आता माघर मोर सर्वाना डावार गुड गाठी कोणा, माघर मोर सर्वाना डावार गुड गाठी कोणा, चेंडू त्यानं मारला मारला, चेंडू त्यानं मारला, मारलेला चेंडूवा चेंडूवा रगी बघ तोडून, रगी बघा तोडून, जसा बघ उडाला, जसा बघ उडला, गगनाला भिडला, गगनाला भिडला, वाडे बाहेर पडला. मामा
बोला की शाहीर.
काशीलिंग बिराप्पानं मनाधीनाचा विचार केला, डाव्या उजव्या हातात चेंडू घेतला,
आणि गुडघा एक टेकला.
डावा गुडघा टेकला
हे मला काय माहित नाही गड्या, उजवा टेकला का डावा टेकला, फक्त टेकला.
बर, आणि जसा चेंडू मारला
हा, तसा चेंडू जी उडाला
लगेच तोडल्या.
लगे पाडले की खाली.
हा,
हा, आणि लगे गोळा करून चेंडू बाहेर गेला
चेंडू जसा उडाला तसा गगनाला जाऊन भिडला.
आणि वाड्याच्या बाहेर पडला.
गोडा पडला होता काशीलिंग भगवंताला.
काय कोडं पडलं होतं?
ए बाबा, आता चेंडू तर बाहेर गेला या,
काय झालंय? चेंडू बाहेर उशीरच गेलाय.
मगाच गेलाय का?
<laughs>
बर,
पण आता करायचं काय?
काशीलिंग भगवंताना मनात घेण्याचा विचार केला.
आणि काय विचार केला होता?
अरे बाबा, एकटा खेळ खेळतोय, चेंडू वाड्याच्या बाहेर पडला या.
काय झालं काय? गेलाय की चेंडू हातात निसटला.
काशीलिंग भगवंतानं काय केलं मामा?
काय केलं होतं?
मनाध्यानाचा विचार केला, वाटेमध्ये हात घातला, जसा भंडारा काढला,
हा, भंडारामध्ये मूठ भरून घेतला.
होय, आणि मायावी भंडारा जसा वाड्यावर फेकला, त्याबरोबर त्या वाड्याची दरवाजाची कडक कुलप निघून पडली,
हा, आज कडी मोडली, मोडलीच.
मोडली का निघून पडली. आणि त्या मात्र वेळेला काय झालं होता?
काय झालं? हा,
आणि काशीलिंग भगवंत मात्र
बोलायला लागला वन
लागला व सांगायला लागला,
घरात चटणी तर चटणी आणायला सांगाय, घसा बसलाय म्हणून.
बोलायला लागला व सांगायला लागला.
चटणी जरा द्या सांगायची. बाया देऊन झाली त्या. त्यांना वाटायला गड्याच्या अंगावर टाकली त्या. एक दिलो इकडे.
मामा, काशीलिंग भगवंत काय करत होता?
काय झालं?